सामाजिक कार्यकर्ते ज्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश होतोय. मला वाटतं या प्रवेशामुळे निश्चित अ, आम्हाला नगरपालिका असेल, जिल्हा परिषद, पंचायत समिती असेल, त्यांना एक मोठा उपयोग त्या ठिकाणी होणार आहे. आणि थोड्याच वेळामध्ये आमचे अ, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण हे त्या ठिकाणी येतील. मी सोबत त्या ठिकाणी आहे आणि आम्ही हा प्रवेश त्या ठिकाणी घेत आहोत.
हो, पण एकंदरीत जिल्ह्यातील परिस्थिती काय? कारण शिवसेना असेल किंवा अजित पवार गटावरून स्वबळाची चाचपणी केली जाते, भाजपची काय नक्की?
मी आधी सांगितलं की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. आम्ही महायुतीमध्ये आहोत. आमचे मान्य अ, मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी, रवींद्रजी, अ, बावनकुळेजी यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला महायुतीमध्ये लढायचं आहे. वरतूनही आदेश तसाच आहे. त्यामुळे अ, प्रयत्न आमचा तोच राहील. पण अ, कदाचित काही ठिकाणी वादच झाले, टोकाचे असतील, जमतच नाही, तर आम्ही मैत्रीपूर्ण लढत त्या ठिकाणी करू, पण आम्ही महायुतीमध्ये लढणार आहोत. तर मला वाटतं ज्यांचा प्रवेश अशाच लोकांचा आहे की ज्यांनी आमच्या विरोधामध्ये लढलेले आहेत, हे खरं आहे ना. आमच्या लोकांच्या विरोधात, आमच्या लोकांना कसं काय आम्ही घेणार? जे विरोधात होते त्यांना आम्ही घेत आहोत. त्यामुळे हा विषय त्या ठिकाणी नाहीच आहे. पण इथे कुठेही आपसामध्ये आमचं भांगडी नाहीये, वाद नाही आहेत. हे उबाठामधले लोक आहेत, हे अं, शरद पवार गटाचे असतील, काँग्रेसचे असतील, त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये त्या ठिकाणी घेतो आहोत. आणि त्यामुळे महायुतीच बळकट होणार आहे. त्यामुळे आमचं आपसामध्ये कुठेही वाद नाही. आरोप केला तर विरोधी पक्षात असल्यावर ते आमचं गुण गातील, खूप आमचं अं, तारीफच करतील असं मग अपेक्षितही नाही ना. विरोधी पक्ष आपण त्यांना विरोधक कसा म्हणू? विरोधात आहे तर ते विरोधामध्ये बोलणारच आहेत. त्यांच्या पक्षाची बाजू ते सांगतील, आमच्या पक्षाच्या विरोधामध्ये ते मतं मांडतील. पण त्यांना जर असं वाटलं की आपण मुख्य प्रवाहामध्ये यावं, नरेंद्रजी मोदी आहेत पंतप्रधान आमचे, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना जर वाटलं भाजपमध्ये आपण जावं, आणि शेवटी देशामध्ये, राज्यामध्ये सर्वात मोठा पक्ष आम्ही आहोत, भाजप आहे, आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल त्यांना घ्यायला मला वाटतं काही हरकत आहे असं वाटत नाही.